नमस्कार, मी प्रदीप विद्याधर कंद, पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा संचालक व पुणे जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष. मतदार बंधू भगिनींनो नमस्कार. आपल्या लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून जिल्हा परिषदेच्या साठी किरण संपत साकोरे हे आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. लोणीकंद पंचायत समिती गणासाठी मोनिकाताई श्रीकांत कंद हे उमेदवार आहेत आणि पेरणे पंचायत समिती गणासाठी राणीताई दत्तात्रय वाळके ह्या उमेदवार आहेत. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना अतिशय नम्रपणे विनंती आहे की आपण येणाऱ्या 7 तारखेला सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या केंद्र सरकारच्या योजना, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या राज्य सरकारच्या योजना ह्या आपल्या मतदारसंघातील बंधू भगिनींपर्यंत पोहोचण्यासाठी या मतदारसंघामधून आपण किरण साकोरे, मोनिकाताई कंद, राणीताई वाळके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान 7 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत आहे. आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी आव्हान करतो की आपण मतदान सुद्धा करण्यासाठी त्या ठिकाणी आवर्जून या. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. आपण सगळे ज्या वेळेला मतदान केंद्रावर येताल, आमचे सगळे सहकारी तिथं आपल्याला मदत करायला तयार असतील. विशेषतः आपण सर्वांनी या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी, विकास करण्यासाठी, पारदर्शक कारभार करण्यासाठी आणि विश्वासावर आपण सर्वजण एकत्र येऊन अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण या मतदारसंघामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये आपण करू. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. या तिन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे कमळ. 7 तारखेला आपण मतदान करण्यासाठी ज्या वेळेला याल त्यावेळेला कमळासमोरील बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी आपल्या सर्वांना आग्रहाची, नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.